पंढरीनाथ भगवान की जय. माऊली
महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
सद्गुरु मोतीराम महाराज की जय. दुर्गा माता की जय.
श्री गणेशाय नमः. आगी लावोनि पुच्छासी जाळिले दाही, जाळिले दाही वाघमाशी करुणी हृदय दशानन विधिला.
विधिला. असो. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका. कथेचं अनुसंधान मारुतीरायाचं वर्णन चालू आहे. मारुतीरायानं काय काय पराक्रम केला हेच हे वर्णन करतात. मारुतीराया, तू लंकेमध्ये गेला, करोनी उड्डाण केले लंकेचे शोधन. आणि असं महाराज तुम्ही काम केलं, लंकेचा शोध केला, शोधामध्ये सीतामाईला सापडलं आणि रावणाची विटंबना केली. काय काय केली? दाढी मिशी सगळं त्याचं घरदार फुकलं. असे तुम्ही मारुतीरायात असे बोलू लागले.
एकला एके आपण अर्धरात्री तो आता जाण, आणोनी महापाषाण सेतू संबंध संपविले.
अजून सांगितलं मारुतीराया म्हणले, समुद्रावर सागर सेतू बांधायचं काम होतं, पण तू काय केलंस म्हणजे एकट्यानंच गेलास, मोठाचा मोठा पर्वत उचलला आणि जरासं राहिलं होतं म्हणले बंधन, सेतू बंधन, आणि त्या पर्वत आणल्याबरोबर म्हणले सेतू बंधनाचं काम संपलं. असा तू धीर आणि वीर आहेस बापू.
अति संकट ही रिंगम करोनी खादी वाहुनी लक्ष्मण वीर इंद्रजित तारुण त्वा एकले मारविला.
इंद्रजित महाराज मरणार नव्हता, पण या मारुतीनं म्हणजे लक्ष्मणाला सहाय्य झाले. आणि सहाय्य झाल्यानंतर कुठे गेलता ते इंद्रजित? ढगामध्ये. ढगामध्ये जाऊन महाराज लपून बाण मारू लागला. मारुतीरायानं खांद्यावर घेतलं लक्ष्मणजीला आणि त्याच्या संग युद्ध केलं. बरं, केलं ते केलं, त्याला असं निष्ठुर दिलं नाही, काटच काढलं त्याचा. बोला.
मनीन धरविती धरिता ती ती कर्मा केली हनुमंता भक्तोत्तम कपिनाथा श्रीराम सुखात बंधू उठवी.
जे जे काम करू नये ते ते काम केले तुम्ही. आणि आता तर लय मोठं काम आहे बापू, आता माग सरकाय जमत नाही. आता तुझ्याशिवाय हे काम होत नाही. आता म्हणजे हे लक्ष्मणजी पडलेले आहेत आणि रावणानं बाण क्रोधानं मारलेला आहे आणि शक्ती लागलेली आहे. हे काम तुला करायचंय. काय झालं मग?
शीघ्र जाणोनी आपण उदयंत येता भास्वान वेगी दिव्याशी औषध आणूनी बंधू लक्ष्मण वाचवी.
वाचवी. लवकर जाय, सांगितले काम करावे कवित्व वावगा निमित्त बोलू नये. मारुती रे, पटकन जा इथून, टाइम नाही म्हणले आपल्याकडे आधीच. हा आता मग जातो, नाही नाही नाही, निमित्त लावू नक, लवकर जाय, औषधी आण. आणि कोण प्रभू रामचंद्राचा भाऊ उठेव, लक्ष्मण उठेव असे विनवणी करू लागले.
पूर्वी वीरे जामवंत तुझ लागिले सांगितले होते, त्याशी जाऊनी द्रोणादिते दिव्य औषधी आणावे.
आणावे. ह्याच्या आधी महाराज एकदा पर्वत आणलेला आहे. जांबवंतानं सांगितलं होतं की हे पर्वत आण आणि तिथं वली आहे म्हणले, आणि ती वली म्हणले माणूस मेलेलं उठत आहे, हाड तुटलेलं जुटत आहे, सगळं म्हणले ते रोगाचं औषध आहे तिथं. जे जे रोग झाला माणसाला ती औषधी घेतली की रोग जातात. असं असं एक बार अजून एकदा आणावं लागते म्हणा.
त्या पर्वताच्या दक्षिण शिखरी दिव्य औषधी थोरथरी एक त्याच्या नामाची कुसरी सविस्तरे सांगेन.
बापू ते काय गवसणार पटकन मेडिकल नाही ह्या या गावात आणि त्या त्या गावात. अंधार किरवण वनामध्ये डोंगर आहे म्हणले, पर्वत आहे पर्वत, आणि त्या पर्वतावर म्हणले औषधी बापू कसं धुंडशील, काय धुंडशील, कोणत्या औषधी आहेत ते सविस्तर सांगतो. काय म्हणू लागले मग?
शैल्य विशल्य होती पूर्ण विषय कल्याणी तिस अभिधान अतियुक्तीने आपण व्यंगे शोधू लागले आणावी. पुढची घेऊ. स्वयं गाय जाते बुजोनी क्षमे कानपती आपण अंगी रावणी शकेवन स्वर्ण जाण तीस नाव.
नाव ऐक म्हणले ती वल्ली कशी आहे दिसायला म्हणले चम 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 चमकती, सगळंच म्हणले डोंगर चमकत आहे, पण कोणती वल्ली आहे ही कळायची नाही पटकन. मग काय म्हणले?
पाने शीतळ सुकुमार खूपो न करे शंकती चंद्रकर फळे हिरवे सुंदर रक्तमौन फुले चित्ती.
पाण्यासारखे आहे म्हणले, वल्ली अशी दिसायला फक्त चमकली की दिसती म्हणले, दिवस निघाल्याचं काम काहीच नाही. आणि ती वल्ली म्हणले अमृत संजीवनी आहे, आणि ती अमृत संजीवनी तुला आणायची हनुमंता, असे सुषेण महाराज विनंती करू लागले.
वाचावया लक्ष्मण करावे सवगे गमन म्हणून धरले दोन्ही चरण वेगी प्रयाग करावे.
वाचवण्यासाठी, लक्ष्मणाचा प्राण वाचवण्यासाठी मारुतीराया तुझ्या हातात आहे. म्हणून म्हणले तुझ्या पाया पडतो, एक बार एवढं काम कर. काम कर म्हणल्यावर काय म्हणले मग?
तूच आमचा जीवनदाता, तूच तवा चुकविला भवव्यथा, बहु बोलणे न घडे सर्वथा, सद्गुरु तत्वाचा तू आम्हा.
तुला म्हणजे सांगितल्या बराबर काम करतोस, न सांगितल्यावर काम करतोस. आतापर्यंत संकट आलेले म्हणजे तूच निवारले आणि आताही म्हणजे तुलाच निवारायचं आहे. तू आमचा गुरु आहे अशी विनवणी करू लागलेले आहेत.
तुझेनी चुकलो भव ब्रह्मा, तुझेनी आम्हा श्रीरामा प्रेमा, प्रिय व्हावया वानराम्हा, लवगमा उठ वेगी.
तुझ्याने म्हणले काम होत आहे म्हणून तुझ्या पाया पडायला आलो. म्हणून म्हणले तू एवढा मोठा दानशूरवीर आहेस, ह्याच्याकरता म्हणले तुझ्या पाया पडायलो. आता म्हणले ही वली आण, ह्या लक्ष्मणाला उठव, एवढं बापू उपकार कर.
चित्ती धरुणी रघुनंदन, करावे सेवेक प्रयाग, तेणे सर्व काळ संपादून विजय होऊनी येशील.
प्रभू रामचंद्राचं भजन मनात कर महाराज. आणि भजन करीत म्हणजे इथून उठ, पर्वत आणण्यासाठी जाय आणि तिकून विजय होऊन प्राप्ती होईल असा आशीर्वाद देऊ लागले.
माझेनी स्वामी श्रीराम यासी, माझेनी भक्ती सुख वानरासी, ते मज सांगसी स्मरणासी, ऐसे मानसी न मानावे.
म्हणावे. बघा वय कशी. मी आहे म्हणून प्रभू रामचंद्र आहेत, मी आहे म्हणून वानर आहेत, मी आहे म्हणून सगळं चालतंय. बापू, काय नाही चालत. निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. उगा निमित्ताला लावले माणसाला. माणूस म्हणतोय मया सेव कार्यक्रमच होत तू उद्या जाय, तू काय काम.
हॅलो.
म्हणून असा मनामध्ये अहंकार धरू नको. काय झालं? पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान.